murtijapur शहरात चोरट्यांनी पुन्हा धाडसी घरफोडी करत पोलिसांना खुले आव्हान दिले आहे. भरवस्तीत रेकी करून घर फोडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून लवकरच आरोपी गजाआड होण्याची शक्यता आहे. murtijapur शहर आणि ग्रामीण भागात चोरी, घरफोडी, सोनसाखळी हिसकावणे आणि दुचाकी चोरी यासारख्या घटनांची मालिका सुरूच आहे. यामुळे चोरट्यांनी पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे केले आहे. अशीच एक धक्कादायक घटना गोयंका नगर या उच्चभ्रू वस्तीत घडली आहे. चोरट्याने आधी रेकी करून घर रिकामे असल्याची खात्री केली आणि सोमवार सतरा फेब्रुवारीच्या रात्री घरफोडी केली. गोपाल बळीराम परोडकर आणि त्यांचे कुटुंब रात्री गाढ झोपेत असताना चोरट्याने घरात प्रवेश केला. कपाटातून चांदीची भांडी आणि सुमारे साठ हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. पहाटे कुटुंब जागे झाले असता चोरी उघडकीस आली आणि परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांमध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून तपासाला गती दिली आहे. ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे पथक आरोपींचा शोध घेत आहेत. मात्र सातत्याने घडणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. आता पोलिसांना या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कडक पावले उचलावी लागणार आहेत. नागरिकांनीही सतर्क राहून आपल्या घराची सुरक्षितता सुनिश्चित करण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे.